नमस्कार, मी विजय ओहाळ. आपण पाहत आहात Republican News India, Republican भारताचा आवाज. आपण पाहत आहात ही एस टी बस आहे. स्वारगेट ते तासगाव या ठिकाणी जाणारी ही बसेस आहे. ही टू व्हीलर्स आहे. अशा प्रकारचा हा वाहतुकीचा सापळा बनलेला हे पुणे शहर. कशी यंत्रणा ही आ- आखणार आहेत? आदरणीय सी पी अमितेश कुमार यांनी जी शपथ घेतली आहे, इथलं निरीक्षण, इथलं वाहतूक वाहतूक नियंत्रण करता येत नाही आहे आणि कशा स्वरूपाची ही यंत्रणा आज ते वापरणार आहेत? वाहतूक वाहतूक शाखेच्या जे काही निरीक्षक आहेत यांना आम्ही रिपब्लिकन न्यूज इंडियाकडून आव्हान करतोय, हे आग अपघात, हे आघात असेच होत राहणार आहेत का? कशा स्वरूपाची तुम्ही एक्स्ट्रा नियंत्रणा, एक्स्ट्रा वाहतूक यंत्रणा उभी करणार आहेत? या शहरामध्ये वेळोवेळी अपघाताचं प्रमाण वाढतं आहे, लाखोच्या हजारोच्या संख्येनं इथं अपघात होत आहेत. मग कशा स्वरूपाचं तुम्ही अ, या पुणे शहराचं वाहतूक नियंत्रण करणार आहात? हा प्रश्न म्हणजे खरोखरच ऐरणीवर आलेला हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न कसा काय आपण तोडीस नेऊ शकतो? या सी पींना आम्ही आवाहन करतोय, वाहतूक विभागाच्या अधीक्षकांना आम्ही आवाहन करतोय आणि लवकरात लवकर या वाहतूक विभागानं योग्य निर्णय लावून वेगवेगळ्या सिग्नलवर वेगवेगळे अधीक्षक आणि अ, वाहतूक यंत्रणेचे अधिकारी उभे करून हा वाहतूक यंत्रणेचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा आणि त्याच्यामुळे होणारे हे अपघात, अशा स्वरूपाचे अनियंत्रित अपघात, अनपेक्षित अपघात कसे काय घडतायत याच्यावर त्यांनी नियंत्रण मिळवावं असे आम्ही आव्हान करतोय. अ, मी अ, लोकांकडून जाणून घेतोय की कशा स्वरूपाचं नियंत्रण हे अ, करून घेऊ शकतील. तुम्हाला काय सांगायचं आहे, कशा स्वरूपाचं नियंत्रण अ, मिळालं पाहिजे? काय बोलणार आहेत का तुम्ही वाहतूक विभागावर? काय बोलणार आहेत का पुणे शहराच्या?
मला एकच म्हणायचं आहे की हे टू व्हीलरवरती आळा घातला का पाहिजे आर टी ओने, आता हे अशी लोकच मारणार आहेत ट्रॉफिक होऊन.
याचा दोष कोणाचा आहे की वाहतूक नियंत्रणाचा आहे का टू व्हीलर चालवण्याचा आहे?
सरकार सरकारचा दोष आहे. हे स- सगळं बंद केलं पाहिजे. टू व्हीलरवरती बंदी आणली पाहिजे माझ्या मी तर म्हणतो.
बर, धन्यवाद.
एवढंच मला म्हणायचं आहे.
इथे सांगतायत की बाबा टू व्हीलरवर बंदी आणली पाहिजे, पण योग्य पद्धतीनं वाहतूक विभागानं जर कारवाई केली, टू व्हीलर्सवाले नीट चालवलं चालवत नाही आहेत आणि टू व्हीलर्सवाल्यांवर देखील योग्य कारवाई केली, अनपेक्षितपणे हा रॅश ड्रायव्हिंग ते करणारे जे टू व्हीलर्स आहेत त्यांना वाहतूक अधीक्षक आणि सर्व लोक तर योग्य पद्धतीनं त्यांनी नियम पाळले, स्वतःहून नियम पाळले तर योग्य नक्कीच वाहतूक कोंडी ही शहराची संपेल असं आम्ही रिपब्लिकन न्यूजकडून आव्हान करतो आणि थांबतो. जय भारत.